अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळ या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी वासवी टूरच्या वतीने केदारनाथ यात्रेसाठी साठ जण गेले होते आणि त्यांची सुखरूप यात्रा करून या ठिकाणी आज नांदेड येथे परतलेले आहे. राहुल अमिलकंटवार यांच्या वतीने जी वासवी टूरच्या वतीने जो या ठिकाणी टूर दर्शन होतं ते या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी यात्रेकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत, त्यांचा जो अनुभव आहे ते आपण या ठिकाणी शेअर करत आहोत. कशा प्रकारे यांनी बारा दिवसाच्या नंतर देखील आज ताजं तवान आहेत या ठिकाणी. असं वाटतंय की त्यांनी आत्ता एक स्नान करून या ठिकाणी आलेत असं वाटतंय. इतके आता प्लेनमधून उतरलेत असं तर वाटतच नाही, परंतु या ठिकाणी जे अमिलकंटवार यांनी जे यात्रा दर्शन जे घडवलं आहे ते अतिशय सुंदर घडवलं आहे, हे या ठिकाणाहून आपल्याला दिसत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत. तर काय सांगणार त्या यात्रेविषयी?
वासवी टूरनं जो हा चारीधामचा संकल्प आम्हाला दिला होता, अतिशय सुंदर आणि अतिशय त्यांनी व्यवस्था आमची चोख केली आणि खरंच देवाची तिथे जे एक शक्ती आहे ती साक्षात आम्हाला दिसल्यासारखा अनुभव प्राप्त झाला. आणि केदारनाथला जाताना अक्षरशः पूर्ण परिवाराचं चित्र समोर दिसत होतं की देवा आता कसं होणार, पण देवानं सर्व तारलं. जय केदारनाथ, जय.
या ठिकाणी आपण वासवी टूरनं जे आपल्याला नेलं होतं या ठिकाणी यात्रेसाठी, तर त्यांची जी सुविधा आहे ती कशा प्रकारे वाटली?
वासवी टूर्सनं प्रत्येक ठिकाणी अत्यंत चांगलं आणि जेवण वगैरे व्यवस्थित दिलं आणि प्रत्येकाची व्यक्तिशः काळजी घेतली, त्याबद्दल वासवी टूर्स आणि त्यांच्या सर्व स्टाफचे आम्ही ऋणी राहूत कायम.
या ठिकाणी आपण तर गेलात, परंतु जे दुसरे कोणी जे भाविक असतील ते टूरला जात असतील तर त्यांना काय संदेश द्याल आपण?
म्हणजे मनापासून सांगायचं म्हणजे आपल्या घरच्या माणसासारखी त्यांनी सोय केलेली आहे आमची. त्याच्यासाठी कोणीही प्रवास करताना वासवी टूर्सचे जे आमचे राहुल अमिलकंटवार आहेत त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास करा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू देणार नाही, त्याची आम्ही स्वतः गॅरंटी घेऊ शकतो.
तर या ठिकाणी बरेचसे साठ यात्रेकरू आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधू. आपण किती दिवसाच्या टूरवर गेला होता?
आम्ही इथून चार तारखेला निघालो. बारा दिवसाची आमची टूर होती आणि आम्ही सोळा तारखेला यशस्वीरित्या पार करून आलो. खरंच आम्ही वासवी जे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे राहुल अमिलकंटवार आहेत, त्यांनी इतकी अवघड यात्रा आम्हाला सहजतेने उपलब्ध सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आणि हेम आमचे हेल्थ चांगले राहण्यासाठी त्यांचं किचन इतकं सुंदर आहे. सगळ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून ही अवघड यात्रा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सगळ्यांनी त्यांच्याच, मी तर सांगेल आवर्जून की त्यांच्याच वासवी टूर्सनीच जायला पाहिजे, कारण आम्हाला असे असे अनुभव आलेले आहेत खरंच. आणि यामध्ये दैवी शक्ती आता भाऊनी म्हणल्यामुळे ती शक्ती आहे हे आम्हाला अनुभवला अनुभवायला मिळाली.
आपण कुठं कुठं फिरलात या ठिकाणी?
आम्ही इथून पहिला आमचा टप्पा होता हरिद्वार गेले, इथून हरिद्वार, उत्तरकाशी जसं बा बाय बाय करत गेलो आम्ही. तिथून जे म यमुनोत्री झाली, यमुनोत्री पण अवघड आहे. यमुनोत्रीनंतर गंगोत्री झाली आमची. गंगोत्री झाल्याच्या नंतर मग आमचं हे झालं, केदारनाथ झालं. केदारनाथ झाल्यानंतर परत परतीचा प्रवास सुरू झाला. मग बद्रीनाथ झाला आमचा मेन आमचा धाम जो असतो बद्रीनाथ झाला. तिथून मग आम्ही परतीचा प्रवास आमचा सुरू झाला. हरिद्वार झालं सगळं. खूप छान आणि खूप उत्तम व्यवस्था आहे यांची आणि खूपच छान प्रकारे आमचा जर्नी झालेली आहे.
या ठिकाणी जे टूर नेले होते राहुल अमिलकंटवार देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, काय सांगणार, कशा प्रकारे हे जे आपण नेहमी यात्रा जा नेता, परंतु इतर यात्रेपेक्षा हे यात्रेकरू आपल्याला कसे वाटले?
खरं सांगायचं तर यात्रेकरूंना मी आधीच सांगितलं होतं की तुम्ही सगळे नशीब घेऊन आलात, कारण यात्रा एवढी सुंदर झाली. माझ्या एवढ्या अनुभवामधली ही पहिली यात्रा होती, ती टप्प्याटप्प्याने का होईना एकदम छान पद्धतीने पार पडली. जसं इंडिया पाकिस्तानचं जे वारं चालू होतं त्याच्यात सगळे यात्रेकरू भिले होते, थोडं घबराटीचा प वातावरण होतं, पण आम्ही ते सगळं पार करून अतिशय चोखरित्या सगळे दर्शन एकदम छान पद्धतीचं नियोजन करून आज सुखरूप सगळ्या यात्रेकरूंना आम्ही आणलेलं आहे.
या ठिकाणी आपण एकच आतापर्यंत यात्रा नेली, आतापर्यंत किती यात्रा नेली?
दोन हजार पंधरापासून मी हेच काम करतोय. वासवी टूर्सच्या माध्यमातून महाराष्ट्रातून सर्व ठिकाणातून आपले ग्रुप टूर चालतात आणि दोन हजार पंधरापासून आम्ही या सर्व यात्रा भारतात, ह्याच नाही तर भारतात सगळीकडे आम्ही या यात्रा नेत असतो.
सरासरी आपल्यासोबत किती टूर म्हणजे यात्रेकरू येऊ शकतात?
शंभर ते दीडशे लोकांची आमची कॅपॅसिटी आहे. यावेळेस सत्तर लो लोकांचा ग्रुप होता आमचा आणि त्याचबरोबर दहा ते बारा जणांचा स्टाफ होता. तर एवढ्या सगळ्या नियोजनामध्ये आम्ही तेरा दिवसाची ही यात्रा संपन्न करून आलो आहोत.
या ठिकाणी आपण नेहमी यात्रा नेता, यात्रेकरू नेता, यात्रा सविस्तर करून आणता, परंतु या ठिकाणी जे आपली बातमी ही पाहत आहेत त्यांनाही असं वाटलं की आपणही तुमच्यासोबत यायला पाहिजे, तर त्यांना काय संदेश द्यायला?
बिलकुल उदाहरण तुमच्या समोरच आहे, एअरपोर्टवर सगळे थांबलेलेच आहेत, यांचे मनोगत तुम्ही ऐकू शकता आणि आवर्जून वासवी टूर्सचा आनंद तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.
या ठिकाणी यात्रेला नेलेल्या अमिलकंटवार यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. त्यानंतर या ठिकाणी जे यात्रेकरू आहेत त्यांचा अनुभव देखील ते या ठिकाणी शेअर करत आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपली जी यात्रा होती ती किती दिवसाची यात्रा होती?
आमची ही चार ते सोळा तारखेपर्यंत, चार मे ते बा बारा दिवसाची होती. आणि वासवी टूरच्या माध्यमातून मी माझं पहिलीच वेळ नाही, यापूर्वी मी पेनिगुंडा, गुजरात टूर्स आणि ही यात्रा इतकी अति अतिशय सुंदर सहजतेने पार पडत आम्ही इथं सर्व व्यवस्थित आलोत, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. आणि त्यातल्या त्यात आमचे राहुल अमिलकंटवारचं नियोजन म्हणजे सर्वात भारी, त्याला काय चॅलेंज नाही आहे, हे एवढं मी सांगू शकतो.
असं म्हणतात की दोन दिवसाची जरी आपण प्रवास करायचा म्हटलं तर तिसऱ्या दिवशी आपण बिमार पडतो. या ठिकाणी आपण बारा दिवसाची यात्रा करून आला तरी अगदी ठणठण आणि तेज ता ताजं तवाने आहात, हे कसं?
सुरुवातीला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही फक्त निसर्ग पहा, त्रास होईल, निसर्ग पाहून तुम्ही समाधानी झाल्यात तर स्वर्ग भेटेल तुम्हाला आणि त्या देवाजवळ गेल्यानंतर स्वर्गात गेल्यासारखं जाऊन होईल, ही त्यांची एक ठाम भूमिका होती, ती आम्हाला नेहमी सांगत गेली.
या ठिकाणी आपल्याला केदारनाथला जाऊन येण्यासाठी किती चार्जेस लागला?
बघा, या राहुल वासवी टूरच्या माध्यमातून आम्हाला त्रेपन्न हजार पाचशे बाय प्लेन, त्याच्यानंतर टुरिस्ट गाडी, जेवण खाणं एक एकदम अतिउत्तम सुंदर होतं. नॉमिनल नॉमिनल चार्ज होते आणि व्यवस्था इतकी सुंदर होती. फक्त आवाज द्या आणि तुम्ही ती रिक्वायरमेंट घ्या, हे आम्ही पाहिलेले आहे.
या आपल्या अनुभवातून जी आपली बातमी पाहतात त्या दर्शकांना काय सांगाल?
मी सर्वांना सांगतो की तुम्हाला शक्यतो होईल तर केव्हाही यात्रा करायची असेल तर वासवी टूरच्या माध्यमातून आमचे राहुल अमिलकंठवार यांच्याशी स- संपर्क साधून तुम्ही यात्रा घडवावी, ही माझी स्वतःची भूमिका आहे.
या ठिकाणी राहुल अमिलकंटवार यांच्या वतीने जी वासवी टूरच्या वतीने जो या ठिकाणी टूर दर्शन होतं ते या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी आपण जे यात्रेकरू आहोत त्या यात्रेकरी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत, त्यांचा जो अनुभव आहे ते आपण या ठिकाणी शेअर करत आहोत. कशा प्रकारे यांनी बारा दिवसाच्या नंतर देखील आज ताजं तवान आहेत. या ठिकाणी असं वाटतंय की त्यांनी आत्ता एक स्नान करून या ठिकाणी आलेत असं वाटतं. इतके आता प्लेनमधून उतरलेत असं तर वाटतच नाही, परंतु या ठिकाणी जे अमिलकंटवार यांनी जे यात्रा दर्शन जे घडवलं आहे ते अतिशय सुंदर घडवलं आहे, हे या ठिकाणाहून आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
जय केदारनाथ.